आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये होमोफिलिया ए या दुर्मिळ रक्तविकारानं ग्रस्त रुग्णावरती मेजर हार्ट अटॅकनंतर यशस्वी अशी प्रायमरी अँजिओप्लास्टी करण्यात आली आहे. होमोफिलिया ए हा अनुवांशिक विकार आहे. रुग्णाच्या शरीरामध्ये फॅक्टर एट रक्तघटकाची कमतरता असल्यानं अगदी किरकोळ जखमेमुळे देखील रक्तस्रावाचा गंभीर धोका निर्माण होतो. रुग्णाला छातीमध्ये वेदना, दम लागणं या तक्रारींसह दाखल करण्यात आलं होतं. तपासणीमध्ये हृदयामधील मुख्य रक्तवाहिनी पंच्याण्णव टक्के अडथळ्यानं बंद झाल्याचं आढळलं. परिस्थिती गंभीर असल्यानं अँजिओप्लास्टी अत्यावश्यक होती, परंतु रक्तस्रावाचा धोका लक्षात घेता प्रक्रिया आव्हानात्मक होती. या गुंतागुंतीच्या प्रकरणामध्ये डॉक्टर कांचन भांबरे आणि डॉक्टर निलेश बासेकर यांनी संयुक्त नियोजन करून उपचार केले. प्रक्रियेपूर्वी रुग्णाला आवश्यक प्रमाणात फॅक्टर एट देण्यात आलं आणि शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. कोणताही त्रास न होता रुग्ण पूर्णपणे बरा झालाय आणि ही यशस्वी सर्जरी अशोका मेडिकल हॉस्पिटलच्या वैद्यकीय तज्ज्ञांचे आणि टीमवर्कचं उत्कृष्ट असं उदाहरण ठरत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कांचन भांबरे, हृदयरोगतज्ञ, सर डॉक्टर निलेश वासेकर, हिमॅटॉलॉजिस्ट. तर आमच्याकडे हा हिमोफिलियाचा एक पेशंट आला होता की ज्याला मेजर हार्ट अटॅक आला होता आणि तसेच त्याचं बी पी कमी झालं होतं. He was in early heart failure. तर टीम अप्रोच घेऊन आम्ही त्याला कॅज्युअल्टीमध्येच फॅक्टर एट रिप्लेसमेंट देऊन प्रायमरी अँजिओप्लास्टी सक्सेसफुली केली आणि त्याच्यामुळे पेशंटचा जीव वाचला गेला आणि कुठलेही ब्लिडिंग झाले नाही, कारण आपण अँड ब्लड थिनर्स आणि फॅक्टर एट याच्यातला अ, जो टीम अप्रोचने आपण समन्वय साधला आणि patient is doing good and he has discharge. Okay, thank
Patient आमच्याकडे आला होता, त्याला हिमोफिलिया नावाचा रक्तस्राव होणारा एक आजार आहे आणि त्यालाच हार्ट अटॅक पण झालेला, म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन झालेलं. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर अशी सिच्युएशन होती. म्हणजे त्याला क्लॉट पण झालेला आणि त्याला आम्ही जर ब्लड थिनर दिले तर ब्लिडिंग पण होऊ शकतं असं झालेलं. तर या पेशंटला मॅनेज करण्यासाठी, त्या हिमोफिलियाच्या पेशंटला मॅनेज करण्यासाठी आम्ही फॅक्टर देऊन त्याची फॅक्टर लेवल वाढवली, सो that त्याचं ब्लिडिंग होणार नाही. आणि तसं करून मग त्याला प्रायमरी अँजिओप्लास्टी जी असते ती मॅडमनी केली आणि त्याला मग छोट्या प्रमाणात थोड्या प्रमाणात ब्लड थिनर देऊन आम्ही त्याला बरं केलं. तर अशा प्रकारे हा जो कठीण प्रसंग आलेला इथे आणि कठीण आजार मॅनेज करायला, म्हणजे हिमोफिलिया आणि त्यातही हार्ट अटॅक येणे, त्याला खूपच रेअर आजार आहे हा. आणि याला मॅनेज आमच्या टीमने, टीम अप्रोचने आम्ही त्याला मॅनेज केलं आणि त्याला बरं केलं. आज तो डिस्चार्ज झाला आहे. अशोका मेडिकल पहिलीच केस म्हणता येईल, नॉर्थ महाराष्ट्रातील तर पहिलीच केस आहे अशी, कारण हे फार रेअर आहे हिमोफिलिया पेशंट आणि त्यांना हार्ट अटॅक होणे.
ही पहिलीच केस होती का सर?
मायोकार्डियल इन्फार्क्शन होणे फार रेअर आहे. तरी पहिले
हिमोफिलियाच्या पेशंटनी काय काळजी घेतली पाहिजे, कसं?
हिमोफिलियाच्या पेशंटनी काळजी म्हणजे त्यांना हिमोफिलिया आहे हे त्यांनी सांगणे गरजेचं आहे. दुसरं आहे की त्यांनी असं कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स म्हणजे रिस्की स्पोर्ट्स करू नये. तिसरी गोष्ट आहे, त्यांनी हिमोफिलिया अकॅडमी किंवा हिमोफिलिया सोसायटीमध्ये एनरोलमेंट करणे आणि आपल्या सिव्हिलमध्ये free of cost hemophilia factors available आहेत, तर ते आप त्याचा उपयोग घेणे आणि त्यांनी प्रोफायलॅक्सिस म्हणून असतं, फॅक्टर प्रोफायलॅक्सिस, ते पण फॉलो करायला पाहिजे.
Thank
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.